कडे देखील हे परवाने आहेत, किंबहुना त्यांना ट्रान्सफर केले जात आहेत. भुमरेंचं देखील, संदीपान भुमरेंच्या वहिनीच्या नावाने 24 तासात ते ट्रान्सफर झाले दादा.
हे का मी आपल्याला ऐक, अरे बाबा, त्यामध्ये कधी झालंय?
एवढी फास्ट प्रोसेस. हे आठवडा संजय राऊत म्हणतात आत्ताच झालं, गेल्या आठवड्यात एका दिवसात मुंबईचा ट्रान्सफर करून गावाला घेतलं त्यांनी.
एक मिनिट, एका दिवसात होणारच नाही.
त्यांनी सांगितलं असं दादा, संजय राऊतला सांग.
मी सांगतो ना होणार नाही, मी सांगतो ना होणार नाही, कारण फायनल सही माझी असते एक्साईज मिनिस्टर म्हणून. मी मिनिस्टर झाल्यापासून, त्याच्या आधी मला वाटतं शंभूराज देसाईची सही होती. त्याच्यामुळे मी काही एवढा अगदी ह्या असल्या कामाच्या बाबतीत तत्परता दाखवीन. दुसऱ्या कुठल्या अडचणी जनतेला होत असतील त्याच्यात जरूर मी माझं सर्वस्व पणाला लावीन, पण आपण पण मला ओळखता, मी इतकी तत्परता दाखवणार नाही. तरी पण तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. मी सोमवारी गेल्यानंतर एक्साईज कमिशनर, पूर्वी आपलेच जिल्हाधिकारी होते राजेश देशमुख, तेच हां तो का 2023ची घटना आहे.
संदीप भुमरे. हो. हो, तेच तेच. नाही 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 दादा, नाही. अहो हे संजय
बरोबर आहे. नाही नाही,
संजय राऊत बोलतायत बघा.
राऊत म्हणतात दादा.
औरंगाबाद खंडपीठात ते केस सुरू आहे.
राजेशजी, कमिशनर अजित बोलतोय. ते पत्रकार मित्र फार प्रेमापोटी एक प्रश्न विचारताय आणि तोही दारूचा विचारताय, तर त्याच्यामध्ये म्हणजे एक्साईजचा विचारताय, तर त्याच्यामध्ये असं काही अलीकडे एका दिवसात सगळे काही परवानगी दिल्या गेल्या?
मस्त झालं. फोन थांब, फोन. संदीपान भुमरेच्या काकूला
ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे, thank you.
काय माहिती पण ऐका ना.
दादा याचिका दाखल केली त्याच्या संदर्भात.
2023च्या काळातली आहे आणि ती एका दिवसातली नाही आहे. मला तुम्ही पर्टिक्युलर नाव जर दिलं तर मी त्या तारीखवार
बरं,
जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्या SP आमचा एक्साईज त्याच्याकडे कधी आली, त्याच्यानंतर वर कधी आली, ते सगळं आपण सांगू.
प्रोटोकॉल
आपल्याला असं बेकायदेशीर काम करायचं नाही, काळजी करू.
दादा, जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय काल.
ए अरे.
दादा, जयंत.
कामाचा निधी जो आहे तो येत नाही असं दत्तात्रय भरणे म्हणाले काल
दादा.
म्हणाले.
इंदापूरमध्ये.